काय व्यवस्था केली आणि तुमच्या बैठकीमध्ये काय निर्णय झाले कालच्या?
कलेक्टर साहेबांनी कलेक्टर साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्याला आदेश दिले, ज्या ते त्याच्यापर्यंत सगळ्यांना कामं नीट करायची, यात्रा व्यवस्थित पार पडली पाहिजे. म्हणजे आरोग्य विभागाला आदेश, अग्निशमनचे आदेश, हे सगळे आज रेडी बाय स्टँड आहे सगळे आता आजोबा साहेबाच्या आदेशामुळे.
सीसीटीव्ही कॅमेरे पण बसवण्यात आलेले आहे.
हो, पूर्ण पूर्ण मा- दोन्ही मंदिर परिसर सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहे, मांगेर बाबाचे आणि मारुती मंदिरापाशी.
अं, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी संख्या किती वाढेल असेल?
संख्या तरी माझा अंदाजे पाच पाच लाख भराच्या आसपास वाढेल संख्या.
उन्हाचा काही परिणाम, उन्हामुळे काही?
नाही नाही, उन्हाचा एवढे परिणाम जाणवत नाही. आमचे भाविक एवढं काही उन्हाला मानत नाही. नवस अंदावर पाण्याची व्यवस्था खूप आहे, पाणी कमी मिळ पडणार नाही एवढं नक्की. पाण्याची पूर्ण व्यवस्था केली.
या निमित्ताने भाविकांना काय आवाहन करणार? भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना काय आव्हान, शांतता राखा, सगळी व्यवस्था होईल, तुम्हाला सगळं व्यवस्थित मिळेल. शांततेने या, देवाचं नवस पूर्ण करा आणि शांततेने घरी जावं.
आमच्या संस्थांच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची सुविधा केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची. आणि शासनाकडून टॉयलेट आलेले आहे आम्हाला दहा गाड्यावर. आणि पुन्हा त्यात आम्ही आमच्या मंदिर परिसरामध्ये सर्व सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहे, भाविकासाठी काही गैरसोय होऊ नये म्हणून. आणि पूर्ण परिसरामध्ये आम्ही हे मंडप पॅन्डल टाकलेला आहे. जेवढे भाविक या परिसरामध्ये जेवढे थांबतात, हे उन्हापासून त्यांचा बचाव व्हावा म्हणून या पूर्ण परिसरामध्ये आम्ही पॅन्डल टाकलेला आहे. इकडं मा लक्ष्मी माता मंदिराकडे बी टाकलेला आहे.
आज पहिल्या दिवशी किती भाविक येण्याची अपेक्षा आहे?
आज पहिल्या दिवशी साधारण दीड एक लाख भाविक येण्याची अपेक्षा आहे आम्हाला.
बाहेरून पण बरेच लोक येतात.
राज्य महाराष्ट्रातून तर येतात, पण परराज्यातून पण येतात. कर्नाटक, आंध्रा हे लागून जे आपले राज्य आहे, या राज्यातले बी थोडेफार भाविक येतात. रेल्वे थांबते ना, तीन दिवस रेल्वे थांबते आमचे.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे का बहुतांशी भाविक दारू वगैरे पितात, तर आपल्या भागातले काही दुकान बंद केले का प्रशासनाने?
प्रशासनानं दारूचे दुकान दोन दिवसासाठी बंद ठेवलेले आहे. आमच्या परिसरामध्ये कुठं आता दारू विकत नाही, पूर्ण दुकानं बंद असल्यामुळे.
कधीपासून कधीपासून बंद आहे?
हे सतरा अठरा है ना, सोळा सतरा पासून, सोळा सतरा पासून
सोळा सतरा किती तारखेपासून?
आता
दोन दिवस.
दोनच दिवस.
मंदिर पण नवीन बांधलंय, तर हे मंदिराचा निधी कसं उभारला आणि हे संस्थांनी बांधलं तर शासनाने मदत केली?
शासनाकडून कुठलीच मदत भेटलेली नाही आम्हाला. हे सगळं भाविकाचं आम्ही देणगी स्वरूपात जे आम्हाला दान येतं त्यावरच आम्ही हे मंदिर पुरं उभारलेलं आहे. पूर्ण मंदिराचं जे काय काम झालेलं आहे हे सगळं संस्थांनाच केलेलं आहे.
पालकमंत्री आपल्या शहराचा आहे, पालकमंत्र्यांची काही मागणी आपण केली?
आमची पालकमंत्र्याकडे आहे, पण आम्ही पालकमंत्र्याला आरतीसाठी बोलवलेलं होतं, पण ते काही कारणास्तव त्यांची काही कॅबिनेट बैठक असल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्याच्यामुळे आम्ही आता त्यांच्याकडे मागणी करणारच आहे. आताच नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला काही त्यांना आता मागणी करता आलेली नाही. आता इथून पुढे करू काहीतरी मागणी, आम्ही त्यांच्याकडून घेणारच. आम्हाला फक्त शासनाकडून एकच मागणी आहे आमची, की जे गणपती इनाम आहे आम्हाला, ते गणपती इनाम मांगीर बाबा देवस्थान समितीला यात्रा भरवण्यासाठी वर्ग करण्यात यावे संस्थांना. मग त्यामुळे आम्ही भाविकासाठी सोयी सुविधा पुरू शकतो. तिथं काहीतरी पेंडल टाकून मोठ्या मोठ्या शेड काढू शकतो भाविकाला थांबण्यासाठी, हे ते पर्यावरण झाडं लावू शकतो सावलीसाठी मोठ्या मोठ्याल्या. आणि पुन्हा आम्हाला या देवस्थानला क वर्गाचा दर्जा भेटला तीर्थक्षेत्राचा, तर आम्हाला क वर्गाच्या ऐवजी आम्हाला ब वर्गाचा दर्जा देण्यात यावा. त्यामुळे आम्हाला शासनाकडून निधी उपलब्ध होऊन भाविकासाठी जास्तीत जास्त सोयी सुविधा उपलब्ध करता येईल.
यात्रेपासून मंदिर बाबाची यात्रा सुरू झाली. अं, ग्रामपंचायती वतीने काय काय सु- भाविकांना सुविधा उपलब्ध करून दिली?
अं, दरवर्षीप्रमाणे अ, यावर्षी सुद्धा मांगीरबाबाची यात्रा रात्री बारा वाजेपासून अ, चतु चतुर्थी संपताच सुरू झालेली आहे आणि अ, मांगीरबाबाची आरती करून यात्रेला प्रत्यक्ष प्रारंभ झालेला आहे. यामध्ये ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीच्या वतीने ही यात्रा अ, भरवण्यात येते आणि या यात्रेचं नियोजन अ, यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात येते. यामध्ये अ, येणाऱ्या भाविक भक्तांच्या सोयीसुविधेसाठी अ, पाणी, रस्ते, लाईट, अ, अपघात अ, वगैरे टाळण्यासाठी पोलीस अ, यंत्रणा यंत्रणेची सुरक्षा, अ, त्यानंतर काही इन्सिडेंट्स घडले असल्यास अग्निशमन दलाची सुद्धा इथे अ, तत्परता आहे. नागरिकांच्या, येणाऱ्या भाविक भक्तांच्या अ, आरोग्यासाठी अ, आरोग्य पथक येथे पंचायत समिती अंतर्गत नेमलेले आहेत. अ, यामध्ये अ, रस्त्यांची अ, रस्ते सर्व मोकळे केलेले आहेत. यात्रेसाठी मोठं पटांगण तयार करण्यात आलेलं आहे आणि अ, पाण्यासाठी अ, खाजगी टँकर प्लस शासनाचे टँकर असे दोन्ही मिळून अ, टँकरद्वारे पाण्याची उपलब्धता केलेली आहे.
पार्किंगसाठी काही सुविधा आहे?
पार्किंगसाठी अ, सुविधा आहे. यात अ, जे अ, खाजगी शेतकरी आहेत, खाजगी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अ, दोन चारही कोपऱ्यांना पार्किंग व्यवस्था सुद्धा अ, करण्यात आलेली आहे.
सुरक्षेचा एक मुद्दा महत्वाचा आहे, त्या दृष्टीने काही सीसीटीव्ही वगैरे बसवलेत का?
अ, यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतच्या वतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, जेणेकरून काही चोऱ्या चपाट्या वगैरे घडू नये यासाठी हा हे पाऊल उचललेले आहे.
मंदिराच्या विस्तारणा विस्तारासाठी काही प्रयत्न के- केले जातात का?
मन, मन, मंदिराला अ, तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी ग्रामपंचायतीने अ, काही ठराव शासनाकडे प्रस्तावित केलेले आहेत.
मंदिराला तीर्थस्थळाचा पण दर्जा मिळाला आहे, काय त्या दृष्टीने काही अ, शासन स्तरावर पाठपुरावा सुरू आहे का?
याबाबत ग्रामपंचायतीने ठराव वगैरे घेऊन अ, शासन दरबारी पाठवलेला आहे आणि पुढील आता ते शासनाच्या वर अवलंबून राहील तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळ मिळणे किंवा न मिळणे.
सर, हे अ, ती चार दिवस यात्रा चालत किती भाविक येण्याची शक्यता आहे?
साधारणतः या यात्रेमध्ये आठ ते नऊ लाख नऊ लाख भाविक भक्त येतात आणि आपले आप आपापले नवस पूर्ण करून घेतात.
या निमित्ताने भाविकांना काय आवाहन करणार?
भाविकांना हे आवाहन करू इच्छितो की भाव-, भाविकांनी येताना मास्क, उन, सध्या उन्हाळा हा कडक उन्हाळा चालू असल्यामुळे भाविकांनी, अ, सुरक्षेच्या दृष्टीने आणि, अ, उन्हापासून बचाव करण्यासाठी, अ, शिस्तीचे पालन करणे, त्यानंतर, अ, उन्हापासून बचाव करण्यासाठी टोप्या, रुमाल, मास्क यांचा वापर करणे, थंड पाण्याची बॉटल जवळ बाळगणे, अशा काही सुविधा, अ, अशा काही सूचना आम्ही ग्रामपंचायततर्फे देऊ इच्छितो.
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
माझं नाव चव्हाण नामदेव, मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सेंद्रा कमंडल.
मी सरपंच प्रतिनिधी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
काय काय कार्यक्रम असतात आज?
आज बकरं कापणे, कोंबडे कापणे, देवाला नैवेद्य दाखवणे मांगीरबाबाला, परत येणाऱ्या सर्व भाविकांची ग्रामपंचायततर्फे सुविधा, पाण्याची सुविधा करणे, दवाखाना आहे, पोलीस प्रशासनाकडून संरक्षणाचे काम आहे, ग्रामपंचायतच्या वतीनं स्वच्छतेचं हे केलं जात आहे, सर्व नियम पाळला जातात.
कचऱ्याचा
अंदाजे दोन दिवसामध्ये भाविक येतात, तीन ते अडीच ते तीन लाख.
अ, कचऱ्याचा प्रश्न गंभीर आहे भागात.
कचऱ्याचा प्रश्न हा सोडवलेला आहे ग्रामपंचायतनी, कचऱ्या निर्मूलन हे केलेलं आहे. त्याच्यासाठी घंटा गाडी लावलेली आहे दोन.
लाईटची सुविधा काय आणि पोलीस पोलीस बंदोबस्त कसा आहे?
लाईटची सुविधा, लाईटची सर्व सुविधा केलेली आहे. लाईटला जास्तीच्या ट्रान्सफॉर्मर दोन दिलेले आहेत एम एस सी बीनं.
एक्स्ट्रा असतात दोन.
हा, आणि पाण्याचं नियोजन जे आहे तर टँकर दहा दहा टँकर लावलेले आहे सर्व.
पाण्याचं काय?
आणि पंचायत समितीचे सुद्धा दोन तीन अवेलेबल झालेले आहे.
या अ, तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा मांगीरबाबा देवस्थानला, त्यासाठी अ, ग्रामपंचायतच्या स्तरावर काही प्रयत्न सुरू आहे का?
ग्रामपंचायत ऑलरेडी ब दर्जा भेटलेला आहे ऑलरेडी आणि त्याच्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा आता पुढं होईल ते.
अ, भ-
आता अंदाजे आम्हाला तर काही सांगता येणार नाही, पण सत्तर पंच्याहत्तरच्या वर्षाच्या
भविष्य काळामध्ये मंदिराच्या विकासा विकासासाठी काही प्रयत्न केले जाणार आहे?
चालू आहे. म- निधी जसा निधी उपलब्ध होईल शासनाकडून किंवा एखाद्या मंत्रीकडून, आमदाराकडून, खासदाराकडून, त्या हिशोबाने ते प्रयत्न चालू असतात.
आ- आता शहराचेच पालकमंत्री आहेत संजय शिरसाट, त्यांना भेटणार आहे का तुम्ही या संदर्भात काही?
हा हो, भेटू एक. आणि ट्रस्टवाले सुद्धा त्याच्यामध्ये ट्रस्ट आम्ही दोघं मिळून तिथं जाणार आहोत. ग्रामपंचायतकडून शांतता राखणे, भांडण न होणे, कारण यामध्ये कसं असतं ते बकरं कोंबडे कापणारे लोक थोडे ड्रिंक करणारे असतात, त्याच्यामुळे भांडणं होऊ होऊ शकतात. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाचं प्रशासनाचं बी समजा त्यामध्ये जे आहे तर खूप मोठं मदत होते आणि सर्व गावकरी सुद्धा सहकार्य करतात.
आरोग्यासाठी काय केलं का? आरोग्य?
आरोग्यासाठी दवाखाना आहे, अग्निशामक दलाची गाडी पण ते त्यांचे पण ते आपत्कालीन व्यवस्था पण त्यासाठी पण आहे.
आपत्कालीन व्यवस्था बी आहे.
महापालिकेने काही शौचालय वगैरे दिलेत का?
नाही दिले. महापालिकेने आम्ही मागणी केली होती टॉयलेट मो मोबाईलची, पण ते मिळाले नाही.
राम कचकुरे, मी शेंद्रा ग्रामपंचायतचा उपसरपंच. अं, काल रात्री बारा वाजायला मांगीरबाबा यात्राची आरती झालेली. तिथून मग आपलं बोकडे कापणं व त्याच्यानंतर नवस फेडाला लाखो भाविक लाखो संख्येने उपस्थित राहत आहे. आणि ग्रामपंचायतच्या वतीनं व मांगीर बाबा ट्रस्टच्या वतीनं अं, अं, पिण्याचे पाणी, त्याच्यानंतर प्रशासनाच्या वतीनं चार अं, मोठाले टँकर बारा बारा हजार लिटरचे देण्यात आलेले आणि आरोग्य विभागाकडून त्यांनी आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे इथं चार दिवसासाठी. कोणत्याही भाविकाला उन्हाचा व काही ताप, सर्दी काही होऊ नये त्यासाठी त्यांनी इथं सुविधा दिलेली आहे. आणि आमची प्रशासनाला एकच मागणी राहील भविष्यासाठी, मांगीर बाबा ट्रस्ट व ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही जेवढ्या लागेल तेवढ्या भाविकाला सुविधा पुरवतो. फक्त एकच विनंती आमची प्रशासनाला का भविष्यात यात्रेसाठी आम्हाला जागा अवेलेबल नाहीये, थोडी प्रशासनानं अं, जागासाठी आम्हाला मदत करावी. आमच्याकडून पाठपुरावे चालू आहे. कागदोपत्री.